नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपलं परत एकदा आपल्या Marathi Shala या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या आणि सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद. आता फक्त तुम्ही शेअर करा आणि लाईक करा. तर चला जाऊया आजच्या व्हिडिओवर. तर आज आपण पाहणार आहोत जोडाक्षर. जोडाक्षर, जोडाक्षर कशाला म्हणतात? ज्यावेळेस दोन अक्षर जोडले जातात त्याला जोडाक्षर असं म्हणतात. आज आपण या ठिकाणी जोडाक्षर पाहणार आहोत. स आणि त्या स ला आपल्याला जोडायचं आहे प. स ला प जोडला तर आवाज काय येतो मित्रांनो? स ला प जोडल्यावर आवाज येतो स्प, स्प, स्पष्ट, स्पष्ट, स्पष्ट आवाज येतो. त्या स्पष्ट मधला स्प आहे. शब्द लिहितो मी या ठिकाणी, नीट लक्ष द्या. स अर्धा काढला, त्याला प जोडला, स्प. आता याच्यामध्ये आणखीन एक जोडाक्षर आहे, श ला ट जोडला. आता जो आपला शब्द तयार झाला तो नीट लक्ष द्या, स्पष्ट. शब्द काय तयार झाला? स्पष्ट. लक्ष द्या मित्रांनो, स्पष्ट. पुढे जाऊया आपण. याच्यासारखा आणखीन एक शब्द, अ आणि स ला प जोडला, अस्प, आणि इथे श ला परत आपण ट जोडला, श रे षटकोनाचा, अस्पष्ट. शब्द काय झाला? अस्पष्ट. पहिला झाला स्पष्ट, स्पष्ट, दुसरा झाला अस्पष्ट. तिसरा शब्द पाहूया आपण, स्प, स ला प जोडला, स्प, आणि आता श वर रफार, स्पर्श. श रे शामृगाचा, स्पर्श, स्प र श, स्पर्श. पुढे जाऊया, स्पर्श. त्याच्यासारखा आणखीन एक शब्द आपला घेऊया, स्प आणि धवर धला काना आणि वरती रफार, स्पर्धा, स्पर्धा, स्पर्धा. आता आणखीन एक छोटासा शब्द बघूया, स्पष्ट सारखा अस्पष्ट. आता एक शब्द घेऊया, स्प ष्ट प ना, स्पष्टपणा. काय शब्द झाला? स्पष्टपणा. पुढे जातो मी थोडस मित्रांनो.
आता आपण जाऊया. बघा, या ठिकाणी एक शब्द लिहूया आपण. व न स ला प, वनस्प. बोला, वनस्पती, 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 वनस्पती. एक सिंपल साधा शब्द आपला. परत एकदा, प र स ला प, परस्प र, परस्पर. आणखीन एक शब्द घेऊया. आता मी काय करतो, या शब्द आपल्या स ला प जोडतो आणि त्याच्यावर एक अनुस्वार देतो, स्पंज. आणि इथं मी लावतो ज, स्पंज. स्पंज फळा पुसायला, गादीमध्ये, कव्हरमध्ये स्पंज. स्पंज डोसा माहिती तुम्हाला? स्पंज डोसा, हो, त्या प्रकारचा. आता पुढे जाऊया आपण मित्रांनो. या ठिकाणी प्रयोगशाळेमध्ये एक प्रकारचं लिक्विड असतं, त्याला म्हणतात स्पिरिट. आणि स्पिरिट पण असतं आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या लाईफमध्ये आपण स्पिरिट घेऊ शकतो, स्पिरिट. पुढे जाऊया. स्पिरिट नंतर एक शब्द आहे, तो शक्यतो मराठीमध्ये असा लिहिला जातो किंवा असा लिहायला, कारण जोड अक्षर आहे. ज्यावेळेस जोड अक्षर येतं आणि त्याला वेलांटी द्यायची बारी आली तर आपल्याला ऱ्हस्व वेलांटी द्यावी लागते. स्पी ड, स्पीड. शब्द पहा, जोडाक्षर आहे, त्याला वेलांटी द्यायची, त्यावेळेस ऱ्हस्व द्यायची आपल्याला, स्पीड. परत काही शब्द पाहूया स्पीड सारखे. स्पीक. बघा, हा शब्द बघा, स ला प जोडला, त्याला ऱ्हस्व वेलांटी, स्पीक. स्पीक पासूनच एक शब्द आहे, तुमच्या लक्षात आहे का बघा. आपण इंग्रजीचा क्लास लावला आणि मग काय केलं आपण? स्पी किंग ग, स्पीकिंग केली तुम्ही, स्पीकिंग. आणखीन एक स्पीक सारखा शब्द, स्पी क र, स्पीकर. आहे लक्षात? ठीक आहे, पुढे जाऊया. स्पीकर. स्पीकर नंतर आता आपण बघूया, सांगा. येस, चित्रपट पण आहेत त्याचे. स्पा. उडतो तो कुठे आणि असे दोऱ्या सोडतो, अशा दोऱ्या काय म्हणतात त्याला? स्पा य ड र, स्पायडर. येस.
आणखी तो जो असा बॉल टाकतो ना, असं फिरून बॉल, बुमरा कोण टाकतो असं फिरून बॉल? स्पिनर. जसप्रीत. काय नाव आहे त्याचं?
जसप्रीत.
येस, स्पिनर टाकतो तो, स्पिन आहे की नाही, स्पिन करतो तो, स्पिन. स ला प जोडला, त्याला रस्व वेलांटी स्पी न, स्पिन. आणि याच्यापासूनच शब्द तयार होतो एक स्पिनर. तुम्ही एवढे शब्द लिहा, मी थोडंसं लगेच पुढे जातो. आपण एवढे शब्द वाचूया, मग आपण लगेच पुढे जाऊया. ठीक आहे. जोडाक्षर आहे, स ला प जोडला स्प. आता या ठिकाणी बघा, स्पष्ट, स्पष्ट, अस्पष्ट, अस्पष्ट, स्पर्श, स्पर्धा, स्पष्टपणा, स्पष्टपणा, वनस्पती, परस्पर, sponge, spirit, speed, speak, speaking, speaker, spider, spin. या प्रकारचे शब्द तुम्ही वाचले. पुढे जाऊया आपण आता. आपण आलो होतो जस, काय नाव आहे?
जसप्रीत.
जसप्रीतवर स्पिन केलं ना त्यांनी, मग आपण स्पिन पासून एक शब्द बनवला स्पिन. आता आपण घेऊ स्पिनर, स्पिनर. ठीक आहे, पुढे जाऊया. ज्यावेळेस आपलं दुखतं, आपल्याला इंजेक्शन घ्यायचे, सलाईन घ्यायचे, सुई घ्यायची, उई, मग कुठे जातो आपण? दवाखान्यात. दवाखान्यालाच काय म्हणतात? ह, ह ला काना आणि वरती चंद्र, ह आणि स अर्धा काढून प, स्प, त्याला रसवयला हॉस्पी, बोला, येस, हॉस्पिटल. ठीक आहे, हॉस्पिटल. आता सांगा, हॉस्पिटल नंतर स. आहा, असं नाही का आपण आंघोळ वगैरे केली आणि आपल्याला पार्टीला जायचे, लग्नात जायचे, तर असं करतो आपण, काय असतं ते?
स्पेड.
स्प्रे. स ला प जोडला आणि प च्या पोटात र काढला, स्प्र, आणि त्याला एक मात्रा स्प्रे.
स्प्रे.
स्प्रे सारखा आणखीन एक शब्द आहे, स ला प जोडला, त्याच्या पोटात र, स्प्र, आणि त्याला मात्रा स्प्रे ड, स्प्रेड. ठीक आहे, पुढे जाऊया. स्प्रेड झाला. आणखीन काही शब्द आहेत माझ्याकडे.
आता या ठिकाणी शब्द बघा, एक शब्द आपल्या कवितेत आहे चौथीमध्ये, अस्पृश्य. त्याचा एक पहिला शब्द घ्या, स्पृ. स ला प जोडला स्प आणि त्याला रु उकार नाही, रुकार आहे, स्पृ आणि श अर्धा काढून य, स्पृश्य, स्पृश्य, स्पृश्य. आणि याच्यापासूनच शब्द तयार झाला अ स ला प अस्प आणि रु, अस्पृश्य, अस्पृश्य. पुढे जाऊया. स ला प त्याच्या पोटात र, त्याला रस्वलांटी स्प्री आणि त्याला अनुस्वार स्प्रिंग ग, स्प्रिंग. सायकलला असते, गाडीला असते, कशाला पण असते, पेन मध्ये पण असते, टिक टिक टिक, स्प्रिंग. ठीक आहे. स्प्रिंग सारखा आणखीन एक शब्द, स ला प त्याच्या पोटात र, स्प्र आणि वेलांटी स्प्री आणि त्याला अनुसार स्प्रिंग क ल, स्प्रिंकल. पुढे जाऊया थोडस. येस, आता बघा, मला कुठेतरी फिरायला जायचंय, ते स्थळ आहे, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? स ला प जोडला, त्याला काना, वरती चंद्र, स्पॉट, स्पॉट. काय म्हणतो आपण? स्पॉट. आणखीन काही शब्द सांगा मला एक दोन. चला तुम्ही सांगा. येस, स त्याला प काना पो, स्पो आणि टवर रफार, स्पोर्ट. स्पोर्ट माहिती का तुम्हाला? स्पोर्ट. स ला प काना एक मात्रा स्पो आणि टवर रफार, स्पोर्ट. ठीक आहे, स्पोर्ट. आणखीन एखादा आहे का शब्द बघा बरं, आठवतोय का? मी पण बघतोय लगेच. 1 2 3. येस, मोबाईल मधून आपण एखादी गोष्ट सोडतो, हला काना वरचंद्र हॉट, हॉट आणि सला प काना वरती चंद्र, हॉट स्पॉट, हॉटस्पॉट. तुझा हॉटस्पॉट सोड रे, म्हणजे नेट सोड रे, हॉटस्पॉट. ठीक आहे, हे झाले आपले शब्द. एकदा परत वाचा, पहिले शब्द वाचले, हे परत वाचा. स्पिनर, स्पिनर, हॉस्पिटल, स ला प जोडून प मध्ये र, स्प्र, स्प्रला एक काना स्प्रे, स्प्रे. स ला प स्प रफार.
र स्प्र एक मात्रा स्प्रे ड स्प्रेड. इथं पण एक मात्रा होता स्प्रे स्प्रेड. स्प्रू सला प जोडून रुकार स्पृश्य स्पृश्य अस्पृश्य. स्प्रिंग स्प्रिंकल. सला पा स्पा वरती चंद्र स्पॉट स्पॉट. सला पा स सॉरी सला प काना एक मात्रा स्पो आणि रफार आणि ट स्पोर्ट. हॉट स्पॉट हॉटस्पॉट. आता एका माझ्या वर्गातल्या एका मुलीचं नाव सला प आणि त्याला रुकार स्प्रू ह ला काना हा स्पृहा स्पृहा. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.